तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता लागला हिवाळा आणि हिवाळा म्हणजे तुरीचं सीझन. हिवाळ्यात तुरीचं सीझन राहते, ओल्या शेंगाचं. तर मग आज बनवणार आपण सोले भात. तर आता आपण शेंगाचे सोले काढून घेऊ. शेंगाचे पूर्ण सोले का काढून झाल्यावर नंतर मग पुढं दाखवतो तुम्हाला रेसिपी. तर इकडे आपले आता पूर्ण सोले काढून झाले. शेंगा आणलेल्या घेतल्या होत्या आपण अर्धा किलो. तर इकडे आपण दोन कांदे घेतले आहे आणि एक लसणाचा गाठा आणि थोडं खोबरं घेतलं आहे. एकदम साध्या पद्धतीने बनवायचं आहे आपल्याला सोले भात. हे पूर्ण आपण भाजून घेऊ मस्त. तर इकडे झालं आहे आपलं भाजून, आता आपण घेऊया काढून. आता जे भाजून घेतलेलं आहे ते आता मिक्सरमध्ये काढून घेऊ आपण. खोबरं, लसूण आणि कांदा आणि थोडं त्याच्यात जिरं. आणि भाताच्या फोडणीसाठी आपण इकडे एक टमाटर पण घेतला आहे. भाताला फोडणी आपण गंजातच देणार आहे. पहिले टाकायचं तेल. आता तेल झालं आपलं चांगलं गरम. आता त्याच्यात घेऊ मसाला टाकून. मसाला म्हणजे ते वाटण, आपलं वाटण आता तयार होऊन राहिलं. आता त्याच्यानंतर टाकू आपण टमाटर. आता टाकू आपण टमाटर त्याच्यामध्ये. टमाटर टाकलं आता. आता झालं आहे आपलं टमाटर शिजलं आहे त्याच्यामध्ये. आता टाकू आपण तिखट, जेवढं पाहिजे आपल्याला तेवढं. नंतर टाकू हळद थोडीशी, मसाला थोडं मसाला पण टाकायचा, गरम मसाला. तर थोडं फिरून घ्यायचं. सोले आपण धुवून घेऊ थोडेसे. आता सोले झाले आपले धुवून. आता इकडे आता आपण सोले टाकू फोडणीमध्ये. सोले टाकले फोडणीमध्ये, आता त्याला फिरून घ्यायचं मस्त. त्याच्यामध्ये टाकायचं आता थोडं पाणी. त्याचं त्याला सोल्याला थोडं शिजू शिजू द्यायचं. आता सोल्याला आपण शिजू देऊ थोडा वेळ. इकडे घेतले आपण पाऊण ग्लास तांदूळ. आता त्याला धुवून घ्यायचे मस्त. इकडे तांदूळ धुवून झाले आपले. आता टाकू याच्यामध्ये. त्याला आपण फोड उकडी आली आहे चांगली. आता याला फिरून घेऊया मस्त.
आता याच्यामध्ये टाकू आपण पाणी अर्धा ग्लास. आपण पहिले टाकलं पहिले पण टाकलं होतं सोले शिजासाठी, आता तांदूळ शिजासाठी अर्धा ग्लास पाणी टाकायचं. आता पाणी टाकून झालं आहे. आता आता त्याच्यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये टाकू आपण थोडासा सांबार आणि याला आता मस्त शिजू द्यायचं आणि नंतर झाला आपला सोले भात तयार. आता ठेवूया आपण झाकून याले. तर इकडे झाला आहे आपला भात रेडी. आता आता आपण करू जेवण. सोबत आहे कढी आणि सोले भात. तर या मग जेवायला. तर आता मित्रांनो आपण करू मस्त जेवण. तुम्ही पण या जेवायला. सोले भात मस्त. हम्म. एकच नंबर. हम्म. कढी पण एकच नंबर बनली आणि सोले भात तर काही विचारूच नका, एकच नंबर. तुम्ही पण अशीच हेच रेसिपी ट्राय करून बघा.